मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, कुमार जागतिक बॅडमिंटन स्पर्धा दोन हजार पंचवीस भारतात कोठे आयोजित करण्यात येणार आहे? A Guwahati, B Chennai, C Hyderabad, D Mumbai. उत्तर आहे ए गुवाहाटी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी भारताचे गृहमंत्री पद भूषवलेली नाही? A Lalkrishna Advani, B Shivraj Patil, C P Chidambaram, D Prithviraj Chavan. उत्तर आहे डी पृथ्वीराज चव्हाण. पुढचा प्रश्न, नवीन संसद भवनाचे काम कोणत्या कंपनीने पूर्ण केले आहे? उत्तर पहा, A Tata private limited, B Adani private limited, C Ashoka private limited, D Sankalecha private limited. उत्तर आहे ए टाटा प्रायव्हेट लिमिटेड. पुढचा प्रश्न, भारत हा जगातील टिंबटिंब क्रमांकाचा क्रूड स्टील उत्पादनाचा देश बनला आहे. ए पहिला, बी तिसरा, सी दुसरा, डी चौथा. उत्तर आहे सी दुसरा क्रमांकाचा देश. पुढचा प्रश्न, एकाहत्तरावी मिस वर्ल्ड स्पर्धा कोठे आयोजित केली होती? पर्याय पहा, A Paris, B हाँगकाँग, C London, D Mumbai. उत्तर आहे डी मुंबई या ठिकाणी. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, राष्ट्रपती पदक प्राप्त पहिला मराठी चित्रपट कोणता? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. विविध स्पर्धा परीक्षा तसेच पोलीस भरती, तलाठी भरतीसाठी प्लेलिस्ट पाहून घ्या. विविध प्रकारचे प्रश्न पाहायला मिळतील. सराव करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.